बरोबर? तर हे जे काही लिहिणं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित कंटेंट आला की नाही हे बघणं आपलं काम असतं. जर बऱ्याचदा काय होतं, लूपहोल सोडणं म्हणजे तरी काय, तर ह्या पळवाटा कुठनं सुटल्या जातात, तर ह्या ठिकाणी जेव्हा एफआयआर व्यवस्थित लिहिली जात नसेल तर ह्या लूपहोल्स आपण म्हणू शकतो की सुटल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांनी व्यवस्थित आपली तक्रार लिहून घेतली किंवा नाही हे बघणं सुद्धा आपलं काम आहे. त्याच्यावर त्यांची नंतर सही घेतली जाते. तर ह्याच्यासाठी ज्याच्यावर अन्याय झालेला असेल, दखलपात्र गुन्ह्यांमध्ये ज्याच्यावर अन्याय झाला त्यांनी नाही दिली, सपोज त्याला नाही देता आली, तर त्याचे जे रिलेटिव्ह असू शकतात, एखादा ऍक्टिव्हिस्ट कार्यकर्ता असू शकतो, एखादा कुठलाही थर्ड पर्सन, अशा व्यक्तीने सुद्धा जर ती माहिती सांगितली तरी सुद्धा ती दखलपात्र गुन्हा असल्यामुळे पोलिसांना ती एफआयआर लिहिणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपण ही पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक वेळेला विक्टीमनेच लिहिली पाहिजे, ती कंप्लेंट दिली पाहिजे, तक्रार दिली पाहिजे असं गरजेचं नाही. आता अशा वेळेला जर पोलीस तक्रारच घेत नाहीये, आज नाही घेतली, उद्या नाही घेतली, परवाही तो टाळतच आहे आपल्याला आणि घेतच नाहीये, अशा वेळेला काय आपल्याला हक्क आहे, तर आपण त्यांची SP, superintendent of police जे असतात किंवा त्यांचे सिनियर जे असतात त्यांना आपण तक्रार देऊ शकतो की हा पोलीस आमची तक्रार घेत नाहीये, एफआयआर लिहून घेत नाहीये, हे आपण त्यांना सांगू शकतो. ओरली सांगा किंवा रिटर्न एखादा अर्ज लिहून द्या, तसंही चालतं. किंवा दुसरा एक उपाय असतो तो म्हणजे कोर्टामध्ये कंप्लेंट दाखल केली जाते. कोर्टामध्ये कंप्लेंट दाखल केल्यानंतर कोर्ट ऑर्डर देतो त्यांना इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, एफआयआर लिहून घेण्यासाठी आणि पुढची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी. म्हणजे मग तो पुढची इन्क्वायरी जी आहे ती करणं त्याला सोपं जातं कोर्टाने ऑर्डर दिलेली असल्यामुळे. किंवा जे आपण मगाशी म्हटलं की सिनियर पोलिसांना जर आपण असा काही अर्ज दिलेला असेल, SP ला दिला असेल, अगदी कमिशनरला सुद्धा जर दिलेला असेल, तर ते सुद्धा त्या पर्टिक्युलर पोलीस स्टेशनमध्ये त्या पोलिसांना ही माहिती सांगू शकतात की तुम्ही ती त्याची एफआयआर लिहून घ्या आणि पुढची कारवाई करा म्हणून. तर अशा पद्धतीने एफआयआर त्यांना रोखता येणार नाही. एफआयआर लिहून घेणं स्पेशली दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये तर अनिवार्य आहे. दुसरं, आता टेक्नॉलॉजी जसं मी म्हणलं बदललेली आहे. प्रत्येक वेळेला म्हणजे एखाद्या आपण गाडीतनं जात असतो, प्रत्येक वेळेला फिजिकली जाऊन तक्रार देणं पॉसिबल होत नाही. तर अशा वेळेला त्यांचे ईमेल ID दिलेले असतात, ह्याच्यामधनं सुद्धा, किंवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 100 नंबर आपण फिरवतो, त्याच्यातनं अशा अनेक गोष्टींमधनं सुद्धा ती तक्रार दिली जाऊ शकते स्टार्टिंग इनिशियल प्रोसिडिंग चालू करण्यासाठी. ठीक आहे, नंतरची पुन्हा ती इन्व्हेस्टिगेशनची प्रक्रिया पुन्हा आहे जी येत असते ह्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर कुठल्या केसमध्ये, म्हणजे जसं मी मगाशी म्हटलं की प्रत्येक केसमध्ये अटक करत नाही, तर अशा पण काही केसेस असतात ज्याला आपण अदखलपात्र म्हणतो, त्याच्यामध्ये अटक करत नाहीत. मग त्याच्यामध्ये अटक होते तरी सुद्धा असं आपण जे ऐकतो ते नेमकं कसं असतं, तर त्याच्यामध्ये कोर्टाने ऑर्डर दिलेली असते, म्हणजे वॉरंट इश्यू केलेला असतो आणि हा जो वॉरंट काढलेला असतो त्याच्यामुळे अदखलपात्र गुन्ह्यांमध्ये त्यांना अटक करता येऊ शकतं. आणि मग वॉरंट घेऊन ते आपल्याकडे येतात. वॉरंटवर नाही, जे आपण कोर्टाचं सील असतं, कोर्टाची ती ऑर्डर असते की ज्याच्यामुळे वॉरंट आपल्या अगेन्स्ट निघालेला, इश्यू केलेला आहे हे आपल्याला कळतं आणि मग ते आपल्याला अटक करू शकतात. तर अशा पद्धतीने अटक केल्यानंतर मग आपल्या जामीन आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यानंतर हे झालं कोर्टा FIR police station ते कोर्टापर्यंतचा प्रवास. पुढचा जो प्रवास आहे म्हणजे जो आपण म्हणू की कोर्टातला असतो, जिथे की इन्व्हेस्टिगेशन, एव्हिडन्सेस हे सगळं, तर तिथे फक्त एक जो महत्वाचा भाग आहे तो म्हणजे बऱ्याच जणांना हे माहिती आहे की आपल्याला जर परवडत नाही, बऱ्याच जणांना वकिलांची फी परवडत नाही म्हणून वकील लावता येत नाही. तर आरोपी लिगल एड मधले वकिलां म्हणजे लिगल एड सेंटर आहे पुण्यामध्ये, जर तुम्ही शिवाजीनगर कोर्टामध्ये जर जाणार असाल तर तिथे लिगल एड सेल म्हणूनच एक सेल आहे की जिथे अशा वकिलांची व्यवस्था केली जाते. म्हणजे तुम्हाला सरकार वकील देत असतं, तुम्ही साध्या कोर्टाला सुद्धा अर्ज केला तरी तुमच्यासाठी वकिलाची अपॉइंटमेंट होऊ शकते. ठीक आहे, त्याची फी जी असते ती गव्हर्नमेंट देत असतं त्यांना, त्याच्यामुळे ते तुम्हाला परवडेबल वकील आपल्याला त्याच्यामध्ये देतात आणि म्हणून आपल्याला वकील मिळू शकतो. असं नाही की वकील न घेताच मॅटर हे करता येतं. तुम्हाला स्वतःला खूप चांगलं लॉचं नॉलेज असेल तर तुम्ही स्वतः पण, म्हणजे वकिलाची गरजच असते कुठल्याही मॅटरमध्ये असं काही गरजेचं नाही, पण असला तर ते तुम्हाला फायद्याचं ठरतं. आणि म्हणून वकील, कारण त्यातल्या ज्या मायन्यूट बाबी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात, क्रॉस एक्झामिनेशन असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात, ऍडमिशन म्हणजे नेमकं काय, तर हे जनरली सामान्य माणसाला माहिती नसतं की क्रॉस कशी घ्यायची. कारण किती जणांना माहिती मला माहित नाही, डॉक्टर महाजनची एक केस होती, त्याच्यामध्ये दोन ज्या आरोपी होत्या, लेडीज होत्या, एक मुलगी होती आणि एक आई होती. आम्ही तेव्हा लॉ आमचा जस्ट झालेला होता आणि आम्ही ते अटेंड करत होतो. त्यावेळेला आमच्या एक गोष्ट अशी लक्षात आली की जे आई प्रश्न विचारायची त्याच्या नेमकं अपोजिट प्रश्न मुलगी विचारून सगळं ते मॅटर तिने हे करून टाकलं होतं, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, त्याची वाट लावली होती. तर कुठले प्रश्न क्रॉसमध्ये विचारायचे नाही, कुठले प्रश्न विचारायचे हे जनरली आपल्या सामान्य माणसांना कळत नाही आणि म्हणून सुद्धा आपल्याला गरजेचं असतं. वकील जे काळा कोटवाल्याला पैसे दिले की तो मॅटर चालवतो असं जे म्हणतात, तर ते त्यासाठी गरजेचं असतं. पण तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ती केस स्वतः आपण लढू शकता, हे पण तेवढंच खरं आहे. किंवा मग लिगल एडच्या माध्यमातून तुम्हाला लिगल एडमधनं तुम्हाला वकील मिळू शकतात. या व्यतिरिक्त अजून एक वॉरंटचा प्रकार असतो, तो म्हणजे सर्च वॉरंट. कधी कधी आपल्याकडे कुठल्या तरी मॅटरच्या संदर्भाने आपल्या घरी, आता ईडी सारखं जे आहे, जसं धाड पडतीये, तर अशा काही जर मॅटरमध्ये सर्च करण्यासाठी जर आलेले असतील तर सरसकट आपण त्यांना आत येऊ द्यायचं का? तर त्याचा उत्तर असं आहे, सरसकट आपण आत येऊ द्यायचं नाही. त्यांच्याकडे सर्च वॉरंट असायला लागतो, ते सर्च वॉरंट आपण बघू शकतो. हेच नाही तर तो जो व्यक्ती आलेला आहे त्याचा आयडी आपण बघू शकतो, त्याला म्हणजे आपण आयडी मागू शकतो. विदाऊट आयडी न बघता एकदम, कारण बऱ्याचदा आपण असं बघतो की सर्चच्या नावाने येतात आणि तेच काहीतरी गुन्हे करून जातात. म्हणजे एक फेक व्यक्ती पण येऊन अशा पद्धतीने काहीतरी करून जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपण त्याच्यापासून सध्या सावध राहायला पाहिजे असं मला वाटतं. तर सर्च वॉरंटच्या बाबतीमध्ये की जे आपल्याकडे काहीतरी शोधण्यासाठी आलेले आहेत, कुठली तरी वस्तू म्हणा, डॉक्युमेंट्स म्हणा, तर त्यावेळेला ते शोधण्यासाठी जर आलेले असतील तर ती ऑर्डर त्याच्यामध्ये तशी आहे का ते आपण चेक केलं पाहिजे आणि मगच त्यांना आपण दिलं पाहिजे. त्याच्यानंतर स्त्रियांच्या बाबतीमध्ये मी थोडंसं बोलेन याच्यामध्ये की स्त्रियांना जनरली जे लेडीज कॉन्स्टेबल असतात किंवा लेडीज पोलीस ऑफिसर्स असतील त्यांनीच अटक केली पाहिजे किंवा त्यांनीच त्याला नेण्यासाठी म्हणजे कोर्टात नेण्यासाठी म्हणा, पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या स्टेटमेंट त्यांचं रेकॉर्ड करायचं असेल त्याच्यासाठी म्हणा, अटक करण्यासाठी म्हणा, तर लेडीज कॉन्स्टेबलच असली पाहिजे. दुसरं कुठलाही म्हणजे फार exceptional, rarest of the rare case की नाहीच अवेलेबल अशा काही केसेसमध्ये येऊ शकतात, परंतु कायदा असा सांगतो की एक्सेप्शनल is काय म्हणू आपण, तो एक्सेप्शन आहे, अपवाद आहे. पण जनरल रूल काय सांगतो, तर जनरल रूल हा सांगतो की लेडीज कॉन्स्टेबल असली पाहिजे, तिनेच महिलांना हात लावला पाहिजे. तर महिलांच्या बाबतीमध्ये ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. रेपच्या केसेसमध्ये आपल्याला कायदा म्हणजे IPC असं सांगतं की सेल्फ डिफेन्सचा आपल्याला राईट आहे, हक्क आहे. सेल्फ डिफेन्समध्ये प्रॉपर्टी, स्वतःची जीवितहानी म्हणजे हे स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही अगदी मर्डर पर्यंत सुद्धा काही गोष्टी करू शकता. कसा फोर्स लावलेला आहे त्याच्या अगेन्स्ट तुम्ही किती फोर्स वापरता त्याच्यावर त्या गोष्टी अवलंबून असतात. तर रेपसारख्या मॅटरमध्ये जर एखाद्या मुलीने मर्डर पर्यंत जरी तिला वाचवण्यासाठी म्हणून जर प्रयत्न केलेला असेल आणि त्याच्यामध्ये चुकून तिच्या हातनं मर्डर झालेला असेल, तर माझं असं म्हणणं आहे तिथपर्यंत हा तुमचा सेल्फ डिफेन्सचा मुद्दा बनू शकतो, तो डिफेन्स तुम्हाला घेता येऊ शकतो. त्याच्यामुळे मुलींनी अजिबात हे सगळं करण्यापासूनच म्हणजे जे आहे ना ते केलं पाहिजे. तर ती एक बाब. दुसरं ह्याच्यामध्ये किती वेळ आहे?
ठीक आहे, फार वेळ नसल्यामुळे मी थोडेसे आवडतं घेते मुद्दे थोडेसे. हे झालं कोर्टामध्ये आणि पोलीस स्टेशन ते व्यक्तीपर्यंतच्या बाबी. कोर्टामधले जे मॅटर्स चालतात ते सरकारी वकील, बऱ्याचदा आपल्याला असं माहिती असेल की सरकारी वकिलांचं आपण काहीतरी वेगळं ऐकतो, तर त्याला एक हेल्पिंग हँड, ज्याला आम्ही वॉचिंग ब्रीफ टाकणं म्हणतो, तर हेल्पिंग हँड म्हणून दुसरा एखादा वकील सुद्धा पीपींना सहकार्य करण्यासाठी त्याच्यासाठीचं सुद्धा तुम्ही जाऊ शकता. म्हणजे स्पेशली मी हे सोशलच्या अनुषंगाने बोलते आहे की ज्याच्यामध्ये पीपींना सहकार्य करण्यासाठी एखाद्याने जर वॉचिंग ब्रीफ टाकली तर तो बरेचसे मॅटर त्याच्यामध्ये कागद आणण्यापासून कुठले कुठले, कारण बऱ्याचदा पीपी जे काय करतात की सांगत नाहीत की हा कागद लागणार आहे, ते पोलिसांकडनं त्याचे ते डॉक्युमेंट घेत नाही, असे पण काही लूपहोल्स राहतात आणि ते राहू नये असं जर वाटत असेल तर हेल्पिंग हँड म्हणून एखाद्या वकिलाने नक्कीच त्याच्यामध्ये आपलं वॉचिंग ब्रीफ पण टाकलं पाहिजे. इथे बरेच वकील असल्यामुळे मी हा पॉईंट फक्त त्यांच्यासाठी म्हणून पण माहिती देते आहे. तर हे झालं कोर्टामध्ये की त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या विटनेस प्रोड्यूस करणं, त्याची साक्ष वगैरे हे सगळी प्रोसिजर कोर्टामध्ये होत असते आणि त्याच्यानंतर जजमेंट येतं. जजमेंट आल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की आपलं हे मॅटर जे आहे ते आपल्या विरोधात गेलेलं आहे, तर तुम्हाला अपील करण्याचा पण, म्हणजे तुम्ही अपिलामध्ये सुद्धा जाऊ शकता, तर अपील करू शकतो. हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत अशा अनेक मॅटर्समध्ये आपल्याला अपील करण्याचे राईट्स आहेत, तर ते अपील करता येण्यासारखे जजमेंट्स असतात, ते आपल्याला अपील करता येण्यासारखे आहेत, त्यामुळे अपिलामध्ये जाता येतं. म्हणजे एकदा तिथे मॅटर झालं म्हणजे संपलं असं होत नाही, त्याच्यामुळे त्या शिक्षेला सुद्धा तुम्हाला चॅलेंज करता येतं. मला वाटतं बऱ्यापैकी फक्त मी कोर्ट ते सॉरी पोलीस स्टेशन एफआयआर ते कोर्ट असेच मुद्दे फक्त कव्हर केलेले आहेत, बरेचसे पॉईंट्स झालेले नाही आहेत, पण ते प्रश्नांच्या ह्याच्यामध्ये आपण कव्हर करूया. सो मी इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम सगळ्यांना.
अतिशय सुंदर पद्धतीने मॅडमनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. काळ जात राहतो पण काळ जात राहतो तोच खरा शब्द. मान्यवरांचे हे शब्द सदैव आमच्या काळजात राहतील असा विश्वास मी श्रोतांच्या वतीने व्यक्त करते.